नमस्कार, मी महेश अंबाजी कदम, भारतीय जनता पार्टी सरचिटणीस, विरार शहर. मी आज विरार पूर्व साने गुरुजी बाल उद्यान बाल उद्यान च्या मुख्य प्रवेशद्वाराच्या लगतच ह्या ठिकाणी उभा आहे आणि ह्याच काही अंतर अंतरावरती वसई विरार शहर महानगरपालिकेचं प्रभाग समिती उपविभागीय कार्यालय काही हाकेच्या अंतरावरती आहे. आपण माझ्या पाठी पाहू शकता की ह्या उद्यानाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या लगत जे काही वसई विरार शहर महा महानगरपालिकेने सुशोभीकरण शहराचं करण्याच्या धोरणाच्या अंतर्गत जे काही ह्या ठिकाणी कलाकृती उभ्या केलेल्या आहेत, त्या कलाकृतीच्या आपण या बाजूला बघू शकता की ह्या ठिकाणी सफेद रंगाचे जे काही नंबर लिहिलेले आहेत हे नंबर दुचाकीवाल्यांचे आहेत. ह्या ठिकाणी ज्या दुचाकी पार्किंग केल्या जातात त्या पार्किंग केलेली वाहनं ही वसई विरार शहर महानगरपालिकेच्या हद्दीत असल्या कारणास्तव या ठिकाणी विरार वाहतूक शाखेकडून त्यांच्यावरती कारवाई केली जाते आणि ती वाहनं संबंधित गोडाऊनला उचलून ठेवली जातात. उचलून ठेवल्यानंतर त्या वाहना वाहन मालकाला त्याचा इथलं वाहन आम्ही तिकडे घेऊन गेलेलं आहे त्यासाठी हे निर्देश म्हणून कदा हे लिहिलेले नंबर आहेत आणि ह्या नंबरच्या अनुषंगाने तो वाहनधारकाला माहिती पडतं की माझं वाहन ह्या ठिकाणाहून उचलून गेलं आहे. मुळात ही सर्व प्रक्रिया टोविंगची ही सर्व प्रक्रिया करत असताना मीरा भाईंदर पोलीस आयुक्त कार्यालयातून वाहतूक नियंत्रण अधिसूचना दोन हजार तेवीस रोजी जाहीर केली केली होती आणि जाहीर केलेल्या सूचनेमध्ये वसई विरार शहर महानगरपालिकेला ह्या संदर्भातल्या अधिसूचनेप्रमाणे जे काही उपाययोजना करायच्या होत्या त्या करणं अपेक्षित होतं, परंतु अशा कोणत्याही वसई विरार शहर महानगरपालिकेने उपाययोजना न करता त्या उपाययोजनामध्ये असं म्हटलं होतं की ज्या ठिकाणी वाहनधारक जे वाहन पार्किंग करत असेल ते पार्किंग करू नये म्हणून ह्या शहरातील जे काही मुख्य रस्ते आहेत त्या मुख्यच्या रस्त्यावरती सम आणि विषम स्वरूपात बोर्ड लावणं, या ठिकाणी वाहनं पार्किंग करू नये हे म्हणून नागरिकांना जनजागृती करण्याचे फलक लावणं किंवा या ठिकाणीवरून एक दिशा समजा असेल तर एक दिशाचे बोर्ड ह्या ठिकाणी प्रचलित करणं, अशा विविध अधिसूचनेच्या अंतर्गत पालिकेला दिलेल्या तरतुदी होत्या त्या तरतुदीच्या अनुषंगाने वसई विरार शहर महानगरपालिकेला कोणत्याही प्रकारच्या उपाययोजना न करता किंबहुना अधिसूचनेचं पालन न करता ह्या लोकांनी परस्पर वसई विरार शहर महानगरपालिकेच्या मार्फत वाहतूक शाखेला एक बरकत कन्स्ट्रक्शन नावाच्या ठेकेदाराला टेका देऊन व त्या ठे त्या वाहनामध्ये वसई परिमंडळ तीन वाहतूक शाखेचे कर्मचारी आणि त्याचे ठेकेदाराचे माणसं ह्या ठिकाणी असा बेकायदेशीरप्रमाणे गाड्या उचलण्याचं काम मोठ्या प्रमाणात करत आहेत. मुळात आपण जर पाहत असता ह्या अधिसूचनेचं पालन होणं अपेक्षित असताना सुद्धा वसई विरार शहर महानगरपालिकेला पोलीस आयुक्त कार्यालयातून दिलेल्या आदेशाचे पालन कोणत्याही प्रकारचे केलेले नाही आणि हे मागील अनेक वर्ष आणि महिन्यांपासून हा नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. माझी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पोलीस बांधवांना विनंती आहे की आपण वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये वाहनं उचलत असताना अशा प्रकारचे शो सुशोभीकरण करण्याच्या भागावरती हे असं नंबर लिहिणं लिहिणं मुळात चुकीचं आहे आणि अशोभनीय आपलं कृत्य दिसून येतं. तसेच वसई विरार शहर महानगरपालिकेलाही माझी विनंती आहे की आपण बांधकाम विभागाच्या अंतर्गत हे जे काय अधिसूचनेचं पालन केलेलं आहे त्या अधिसूचनेचं पालन करून नागरिकांना त्याबाबत जर सूचना दिल्या तर कदाचित नागरिक त्या ठिकाणी बेकायदेशीररित्या आपण म्हटल्याप्रमा म्हणत आहात त्याप्रमाणे वाहनं लोक उभी करणार नाहीत. लोकांना एक प्रकारे वाहन कुठं उभं करायचं ह्या प्रकारचे फलक दिसतील अशा ठिकाणी जर लावले तर नागरिक कदाचित त्या फलक वाचून तरी ती वाहनं तिथे उभी करणार नाहीत. आणि मुळात वाहतूक धोरण जे आहे ते धोरणच चुकीचं आहे. त्यासाठी वाहतूक स्वरूपातले जे काही नियमावली आहे त्याचं पालन करत असताना जरी अरुंद रस्ते असले तरी या रस्त्याचा योग्य पुरा वापर करणं हे पालिकेचं आणि वाहतूक विभागाचं काम असताना सुद्धा असे जर योग्य अयोग्यरित्या ह्या प्रकारची जर कारवाई करत असतील ती मुळात ती कारवाई थांबवली पाहिजे. माझी विनंती आहे की वाहतूक नियंत्रण अधिसूचनेचे जे काय उपायुक्त कार्य पोलीस कार्यालयातून उपायुक्तांनी जे काय आदेश दिलेले आहेत वाहतूक विभागातून त्याचं अनुपालन करून ही कारवाई करणं अपेक्षित आहे. तोपर्यंत कारवाई करू नये म्हणून आपला पाठपुरावा चालू आहे. तसेच इथले स्थानिक आमदार माननीय राजनजी नाईक यांच्यासुद्धा चर यांच्याशी सुद्धा चर्चा झालेली आहे. त्याबाबत तेही पुढाकार घेऊन ह्या बाबतीतल्या धोरणाचे अनुपालन करण्यासाठी वसई विरार शहर महानगरपालिकेला भाग पाडणार असल्याचं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे ह्याची अनुपालन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत काही दिवसानंतर कारवाई थांबवण्यासाठी आम्ही यासाठी पुढाकार घेणार आहोत. अनुपालन करूनच जे काही नियमाची पाय अंमलबजावणी आहे ती करावी असं आम्ही त्यांना सूचित केलेलं आहे. तर ह्या ठिकाणी तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.